मला हे विचारायचं आहे तुम्हाला की आत्ता म्हणजे ह्या निवडणुकीच्या काळामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती किंवा इतरही जे पक्ष निवडणूक लढवत आहेत, केवळ या दोघांबद्दलच चर्चा नको व्हायला, इतरही जे पक्ष निवडणूक लढवत आहेत, तिसरी आघाडी आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, जानकरांचा वेगळा आहे, मनसे वेगळं लढत आहे, तर ह्या सगळ्यांसमोर ह्या निवडणुकीमध्ये चॅलेंजेस काय आहेत सगळ्यांसमोरच?
आता तुम्ही म्हणालात तर आपण असं करून बघूया की मविआ आणि महायुतीचा विचार आपण सरते शेवटी करू. आधी आपण जे परिघावरचे लोक आहेत, पण जे सध्या वोट कटर असतील किंवा ज्यांच्यामुळे अनेक अटीतटीच्या मतदारसंघांमध्ये परिणाम होण्याची शक्यता आहे, अशा लोकांचा आपण जर प्राधान्यानं विचार करायचा तर तुम्ही वंचितपासून आपण सुरुवात करू.
बरोबर.
आता वंचित आणि मविआ किंवा वंचित आणि पुरोगामी म्हणले जाणारे मेनस्ट्रीमचे पक्ष यांच्यामध्ये लव्ह हेट रिलेशनशिप आहे. म्हणजे 2019मध्ये मोठ्या प्रमाणावर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार प्रकाश आंबेडकरांनी त्या आणि त्यांनी अलायन्स न झाल्यामुळे पडले आणि बऱ्याच लोकांनी प्रकाश आंबेडकरांना भाजपची बी टीम म्हटलेलं आहे.
न झाल्या
आता मध्ये 5 वर्ष उलटून गेलेली आहेत. 24च्या निवडणुकांमध्ये मेमध्ये लोकसभेच्या वेळेला त्यांच्यामध्ये चर्चांच्या खूप फेऱ्या पण झाल्या.
फेरी झाल्या, बरोबर.
म्हणजे इतकं वातावरण अनुकूल आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण करण्यात आलं की उद्धव ठाकरे प्रकाश आंबेडकरांच्या घरी गेले, पत्रकार परिषद दोघांनी सोबत घेतल्या, संजय राऊत आणि prakash ambedkar यांचा दोस्ताना आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं.
प्रकाशाने त्या पत्रकार परिषद सोबत घेतली त्यांनी.
पण असं दिसतं की prakash ambedkar इव्हेंच्युअली आपल्यासोबत राहणार नाहीत हे मविआतल्या तीनही घटक पक्षांना सुरुवातीपासून माहीत होतं आणि कदाचित प्रकाश आंबेडकरांनाही माहिती होतं.
बर,
त्यामुळे मागच्या वेळेला जसं त्यांनी एकमेकांशी भांडणं अंगावर ओढवून घेतली तसं न करता या वेळेला त्यांनी चर्चेचा देखावा चालू ठेवला, दीर्घकाळ चर्चेचा देखावा.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की प्रकाश आंबेडकरांनी हे दाखवण्याचा प्रयत्न केला की मी त्यांच्यासोबत जाण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते आम्हाला सोबत घ्यायला तयार नाहीत, दोष त्यांना द्या, मला देऊ नका.
एक्झॅक्टली. हां, आता कसं आहे बघा, हां आता असं आहे की ह्याचा विचार तुम्ही प्रकाश आंबेडकरांच्या बाजूनेही करू शकता, विरोधातही करू शकता.
विरोधही करू शकतो, बरोबर.
म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या बाजूने विचार करायचा तर ते असं म्हणतात की मी मुसलमानांना तिकीटं दिली, मी बौद्धेतर दलितांना तिकीटं दिली, मी आदिवासींना दिली.
आदिवासींना ठीक
म्हणजे अगदी प्रकाश आंबेडकरांनी किनवटमध्ये जो भारिप बहुजन महासंघाचा प्रयोग केला तिथपासून prakash ambedkar हे प्रयोगशील राजकारणी आहेत. यशस्वी आहेत का हा दुसरा मुद्दा, पण प्रयोगशील ते त्यांच्या पद्धतीने प्रयोग करत राहील.
वेगळा मग चर्चेचा मुद्दा असू शकतो.
आता त्यांचं जर असं म्हणणं असेल की मी यांच्या पडछायेमध्ये किती दिवस राहायचं, तर जोपर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं दुकान बंद होत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मध्यवर्ती अवकाशात येऊच शकत नाही. तर या प्रोसेसमध्ये जर ते काँग्रेस आणि राष्ट्रवादीला निकामी करण्याचं राजकारण म्हणून मध्ये चर्चा मध्ये भांडण मध्ये चर्चा मध्ये भांडण असं करत असतील तर त्यांना दोष देता येईल का? तर वास्तववादी राजकारणाचा विचार करता त्यांना नाही दोष देता येणार. दुसरीकडे त्यांच्या सध्याच्या निवडणुकीतल्या सहभागाचा फायदा कोणाला होतो आहे?
तर तो भारतीय जनता पक्षाला होतो आहे हे उघड आहे.
उघड.
आणि पूर्ण वेगळं राहून प्रकाश आंबेडकरांनी जे मिळवण्याचा प्रयत्न केला लोकसभेमध्ये असं त्यांना वाटतं आहे, तर त्यातल्या कदाचित 2 जागा 4 जागा ज्या ठिकाणी स्वतः prakash ambedkar कदाचित अकोल्यात उभे राहिले असते आणि मविआच्या इतर घटक पक्षांनी त्यांना मदत केली असती, तर 98ला जसे महाराष्ट्रातले चारही दलित पुढारी लोकसभेमध्ये एका वेळेला गेले, कदाचित त्यातल्या काही भागाची पुनरावृत्ती 2024मध्ये पण होऊ शकली असती. पण मुळामध्ये प्रकाश आंबेडकरांना अशा पद्धतीनं स्वतःला लोकसभेत जायचं आहे का? त्यांचा पक्ष, त्यांची आघाडी, यातले 2 लोक, 4 लोक यांना घेऊन त्यांना संसदीय राजकारण करायचं आहे का त्यांना कायम चळवळीतनं कन्वर्ट झालेलंच राजकारण करायचं आहे, ह्याच्याबद्दल मला शंका आहे. म्हणजे मी त्यांच्यावर असा घासून गुळगुळीत झालेला जो ते यांची बी टीम आहेत, ते त्यांची सी टीम आहेत, अशा प्रकारचा आरोप यासाठी करणार नाही, कारण प्रत्येक पक्ष हा कुठल्या तरी पातळीवर कोणाची तरी बी टीम असतोच. म्हणजे
बी टीम म्हणण्यापेक्षा त्याच्या राजकारणाचा कोणाला तरी फायदा होत असतो.
हा, आणि कसं आहे की बी टीम हे माध्यमातल्या लोकांनी लोकप्रिय केलेलं नॅरेटिव्ह आहे. म्हणजे 85 सालापासून सेना आणि भाजप यांनी एकत्र निवडणुका लढवल्या. कितीतरी काळ असा होता की भारतीय जनता पक्ष हा शिवसेनेचा उपग्रहच होता आणि भारतीय जनता पक्षाला शिवसेनेच्या खांद्यावर उभं राहिल्याशिवाय महाराष्ट्रातलं राजकारण करताच आलं नाही.
महाराष्ट्रात करताच येत नव्हतं. बरोबर.
पण याचा अर्थ भाजप कायम त्यांच्या खांद्यावर राहिला का? आज अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रातला प्रत्येक असंतुष्ट माणूस भाजपच्या खांद्यावर बसायची त्याची इच्छा आहे.
नाही,
याचा अर्थ भाजप अजित पवारांसकट आणि शिंदेच्या सकट, हे याचा अर्थ असा की जे एकेकाळी कोणाची तरी BC team म्हणून हिणवले गेलेले आहेत ते सुद्धा कुठल्या तरी एका टप्प्याला राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी येऊ शकतात आणि प्रकाश आंबेडकरांना तसं करण्याचा पूर्ण अधिकार आहे.
म्हणजे अगदी अजित पवारांची देखील, शिंदेसकट. बरोबर, येऊ शकतात.
पण ते ज्या पद्धतीनं राजकारण करतायत त्यातनं ते घडेल असं मला दिसत नाही. म्हणजे उदाहरणार्थ रावेरमध्ये शमीभा पाटील सारखी कार्यकर्ती त्यांची निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे.
बर.
मी स्वतः शमीभाबरोबर काही काळ संवाद केलेला आहे. मी निवडणूक अधिकाऱ्यांच्या बरोबर काम करत होतो तेव्हा त्यातल्या परिसंवादांमध्ये ती बोलली आहे, तिला मी कार्यकर्ती म्हणून पाहिलंय आणि मला असं वाटतं की तिच्यासारखी व्यक्ती विधिमंडळात यायला पाहिजे. पण तिच्यासारखी व्यक्ती जर विधिमंडळात यायला पाहिजे असेल तर तुम्ही तिचा मार्ग थोडासा सोपा करून दिला पाहिजे. आणि मग तिचा म्हणजे जर मविआ पण रिंगणात असेल, महायुती पण रिंगणात असेल आणि तुमचा पक्षही रिंगणात असेल तर पैशाच्या बाबतीत तर तुम्ही ह्यांना पुरणारच नाही आहात.
नाही.
मग तुम्ही शमीभा पाटीलला किंवा तिच्यासारखा काम करणाऱ्या लोकांना आणखी किती काळ पायाचं दगड म्हणून वापरणार? तर मला असं वाटतं की कदाचित कुठल्या तरी प्रकारची आघाडी करण्यामध्ये प्रकाश आंबेडकरांना यश आलं असतं आणि त्यांनी असं म्हटलं असतं की मला महाराष्ट्रातल्या ह्या 4 जागांवर माझी माणसं यायलाच पाहिजे, तर त्यातली कदाचित एक जागा शमीभाची असू शकली असती. पण हे कसं आहे की राजकारण करणारे लोक आणि राजकारणाचे माझ्यासारखे अभ्यासक यांच्या धारणेमध्ये मूलभूत फरक आहे. कारण मला निवडणूक नाही लढवायची आहे, प्रकाश आंबेडकरांना निवडणूक लढवायची आहे, प्रकाश आंबेडकरांना संघटन चालवायचं आहे.
लढवायचे. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे असं सहज म्हणता येणं शक्य आहे की उंटावर बसून शेळ्या हाकणं तुम्हाला सहज जमणार आहे. पण मला असं वाटतं की माझ्यासारख्या अभ्यासक आणि चळवळीतल्या कार्यकर्त्या माणसाचा इनपुटचा असा फायदा आहे की जे तुमच्या खूप जवळ असल्यामुळे तुम्हाला दिसत नाहीये ते थोडंसं कदाचित त्रयस्थपणाने माझ्यासारखा माणूस पाहू शकतो.
पाहू शकतो. बरोबर.
आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सारख्या माणसाला स्पेस आहे, पण त्यांना जो म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी राज ठाकरेंसारखं राजकारण करून स्पेस निर्माण होईल का, तर मला वाटतं नाही होणार.
नाही होणार.
तर थोडा त्याने वेगळा विचार करायला पाहिजे.
बरोबर.
आणि उद्या अगदी तुम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सेना ह्यांना सोडून द्यायचं आहे असं आपण गृहीत धरू, पण ते उद्या सोडायचं आहे ना. ते तुम्हाला उद्या सोडायचं असेल, परवा सोडायचं असेल तर आज हात सोडून कसा चालेल? तर हे मला असं वाटतं की थोडंसं घिसाड घ्यायचं आहे असं त्यांचं मला वाटतं.
आणि ते बोलूनही दाखवले. बरोबर.